कडा शहरामध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती 134वी निमित्त रक्तदान शिबिर भीम जयंती महोत्सव कमिटीच्या वतीने आयोजन करण्यात आले. नित्यसेवा ब्लड सेंटर श्रीरामपूर व शुगर बीपीचा पण लाभ घेण्यात आले. महिलांनी उपस्थिती लावली. डॉ आकाश वाघमारे, डॉ वैभव बोरमाळी, श्रावणी ससाणे, श्वेता केदारे या रक्तदान शिबिराचा लाभ भीमसैनिक मुस्लिम भाई मातंग समाज यांनी रक्तदान करून भेट देण्यात आले. यावेळी उपस्थित दीपक भैया गरुड, संदीप जाधव, आदित्य गरुड, मनोज जाधव, निखिल जाधव, सागर घोडके, बंटी घोडके, अक्षय गरुड, आवी घोडके, अयान भाई पठाण, बबलू भाई पठाण, विनोद क्षेत्रे, रमेश भाऊ शिरोळे, सुमेध जाधव, रोहित घोडके, जयेश घोडके, विशाल जाधव, सुमित जाधव, सुमित घोडके, पप्पू शिरोळे, सुनील जाधव, बबन घोडके, ठकाराम दुधावडे, तिक सय्यद, इरफान राजू तांबोळी, लकी ज्यूस सेंटर. रक्तदान शिबिराचा 50 जणांनी रक्तदान करण्यात आले. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, कडा, आष्टी.
जय भीम. आज या ठिकाणी भीम उत्सव कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती निमित्ताने आज या कडा शहरामध्ये रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर मी या जयंती कमिटीचं बी अभिनंदन करतो. त्यांनी चांगले कार्यक्रम राबले आणि शुगरच्या
आज कडा शहरामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कडा शहर येथील बुद्धविहारामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्या रक्तामुळं अनेकांचा जीव वाचू शकतो. वेळोवेळी प्रत्येकाला रक्ताची आवश्यकता असते आणि प्रत्येक ठिकाणी रक्ताचा तुटवडा असतो. त्यामुळं सर्वांनी रक्तदान केले पाहिजे. रक्तदान केल्यानंतर आपल्या शरीराला नवीन ऊर्जा निर्माण होत असते. सर्वांनी या ठिकाणी कडा शहरा येथील बुद्धविहारामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला उपस्थित राहावे आणि प्रत्येकाने रक्तदान केले पाहिजे. आज भीम जयंती उत्सव समितीच्या वतीने हा विशेष कार्यक्रम आपल्या आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा अशीच विनंती भीम जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात येत आहे. जय भीम.
तरी या आमच्या कार्यक्रमाची सर्व दखल लोकसेवा न्यूज चॅनलने घेतलेली आहे. त्याबद्दल मी चॅनलचंही आभार मानतो आणि सर्वांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हा सरजी, तुम्ही काय सांगणार आमच्या लोकसेवा न्यूज चॅनलला?
आम्ही आंबेडकर जयंतीनिमित्त कडा इथं आलो आहे. तर इथं सर्व रोग तपासणी शिबिर चालू आहे, रक्तदान शिबिर चालू आहे आणि मी इथं नगरहून आलेलो आहे इंडो आयरिश हॉस्पिटलतर्फे. इंडो आयरिशसाठी म्हणतात ना, इंडो आयरिशमध्ये सर्व सुविधा एका छताखाली आहे. तिथं सगळं सरकारी योजना आहेत, मुख्यमंत्री निधी आहे, आयुष्यमान भारत आहे, बांधकाम कामगार आहे, स्टार, HDFC, ICICI असे सगळे कॅशलेस आहे. पैसे असू नाही तर नसू, तुम्ही काही काळजी करू नका. नगर येथे तपोवन रोड इंडो आयरिश हॉस्पिटलला या, तुमची सगळी काळजी तिथं घेण्यात येईल.
तिथं काय काय लागतं समजा आपण जर पेशंट नेलं तर?
जर आता तुम्ही म्हणजे असे खूप सारे आजार आहेत, ज्याच्यात कोणतंही फ्रॅक्चर असू द्या, कॅन्सरची सर्जरी असू द्या, किडनी स्टोन असू द्या, त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन यायचं आहे.
आधार कार्ड.
हे सगळं कव्हर होतं. काही गोष्टी होत नाही, पण त्या आपण सवलतीच्या दरात करून घेऊ.
तुमचं नाव?
माझं नाव राकेश जोंधळे, इंडो आयरिश हॉस्पिटलला मी असतो.
धन्यवाद.